नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर कुमार गायकवाड. आज तुमच्या व्यवसायातील काही समस्याविषयी मी बोलणार आहे. त्यातली पहिली समस्या आहे मित्रांनो, आपली सायकोलॉजी. म्हणजे काय, जेव्हा आपण एक काहीतरी स्वप्न घेऊन आपल्या व्यवसायामध्ये येतो, आपण बरेचसे ध्येय ठरवतो, आपले टार्गेट ठरले असतात, पण आपल्याला अपेक्षित असा परिणाम मिळत नाही आहे, तेव्हा खरंच तुम्हाला वाईट वाटतं का? आणि मित्रांनो, याचं जास्तीत जास्त उत्तर हे हो आहे. साहजिक आहे, आपण काहीतरी ठरवलेलं आहे आणि त्यावेळेस जर आपल्याला तसे परिणाम मिळत नसतील तर आपल्याला वाईट वाटणार आहे. परंतु हे वाईट वाटणं इतकं वाईट असतं, इतकं वाईट इतकं वाईट असतं की बरेचसे व्यावसायिक त्यामध्ये डिप्रेशनमध्ये जातात. आज आपण पाहिलं, तुमच्या लक्षात येईल की आज आजूबाजूला शेतकऱ्यांपेक्षाही जास्त आत्महत्या व्यावसायिकांच्या होत आहेत. शेतकऱ्यांच्या तर आत्महत्या आहेतच, परंतु सध्या व्यावसायिकांच्या आत्महत्या जास्त वाढत आहे आणि याला कारणीभूत आहे आपली सायकोलॉजी. मित्रांनो, कुठलाही व्यवसाय वाढवायचा असेल तर ऐंशी टक्के सायकोलॉजी, वीस टक्के टेक्नॉलॉजी आहे. आज या दोन्हीवरती काम करण्याची गरज आहे आणि मी डॉक्टर कुमार गायकवाड, तुमचा लाईफ कोच, या दोन्हीवरती काम करून तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुमच्याबरोबर येण्यासाठी मी तयार आहे. मित्रांनो, दुसरी समस्या असते की आपल्या व्यवसायामध्ये आपल्यालाच काम करावं लागतं किंवा आपले कामगार काम करतात. आपला व्यवसाय सिस्टीमप्रमाणे चालत नाही, त्यामुळे कामगारांचा मूड खराब झाला म्हणजे त्याची सायकोलॉजी खराब झाली, त्याचा परिणाम आपोआप तुमच्या व्यवसायावरती होतो. तिसरं सर्वात महत्त्वाची समस्या, आपल्याकडे कामगार घेतलेत आपण, व्यवसायाच्या काही अडचणी आहेत, परंतु जर आपल्या कामगारांचा पगार देत असताना आपल्याला मागे पुढे काही झालं तर आपले कामगार आपल्याकडे काम करायला तयार होत नाहीत. ठीक आहे, त्यांच्याही घरच्या अडचणी आहेत, परंतु त्यांचा आपल्यावरती एवढा पण विश्वास नाही का की त्यांनी थोडीशी वाट पाहावी आपल्या कंपनीसाठी, आपल्या बिझनेससाठी, कारण ही कंपनी माझी आहे आणि या कंपनीची प्रगती म्हणजे माझी कंपनी आहे. ही भावना जोपर्यंत कामगारामध्ये तयार होत नाही तोपर्यंत तो मनापासून काम करायला तयार होत नाही. आणि असे कामगार तुमच्याकडे असतील तर नक्कीच हे जेव्हा कामगार सोडून जातात तेव्हा तुम्हालाही वाईट वाटतं, पण हे कामगार गेलेलेच चांगले आहेत. पण खरंच तुमच्या व्यवसायामध्ये असे कामगार असतील जे फक्त पैशासाठी काम करत आहेत तर तुमचा व्यवसाय वाढेल का? आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ह्या सर्व अडचणी तुम्हाला समजणं गरजेचं आहे आणि या अडचणीमधून बाहेर येण्यासाठी दोन ठिकाणी काम करायचे, ऐंशी टक्के सायकोलॉजी, वीस टक्के टेक्नॉलॉजी. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल तर मित्रांनो, अगोदर तुमच्यामध्ये बिझनेस माइंडसेट तयार होणं गरजेचं आहे. कोणत्या प्रकारचे कामगार आपण कामावरती घेणं गरजेचं आहे या गोष्टीचा अभ्यास करावा लागेल. आपला व्यवसाय सिस्टीमपेक्षा कर्मचारी अवलंबून न ठेवता कर्मचाऱ्यापेक्षा सिस्टीमवरती कसं अवलंबून राहील याचा आपण विचार करणं गरजेचं आहे.